आज गडहिंग्लजमध्ये अंगणवाडी मजदूर सभेच्या वतीने विराट असा मोर्चा प्रांताधिकारी कार्यालयावर काढण्यात आला. गेली अनेक वर्ष शासनाकडून अंगणवाडी सेविकांची फरफट सुरू असून शासकीय पातळीवर अंगणवाडी सेविकांना सापत्नपणाची वागणूक मिळत आहे, असा आरोप यावेळी करण्यात आला. तर त्याचबरोबर शासनाला विविध कामात अंगणवाडी सेविकांची मदत लागते, पण त्या बदल्यात शासनाकडून तुटपुंजे मानधन त्यांना मिळते. त्यामुळे आम्हाला मानधन नको तर वेतन हवे, अशी आग्रही मागणी यावेळी करण्यात आली. तसेच या मोर्चाचे नेतृत्व बाळेश नाईक यांनी केले. तत्पूर्वी या मोर्चाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज चौकातील महादेव मंदिरातून झाली आणि बाजारपेठेतून मेन रोडवरून प्रांताधिकारी कार्यालयावर या मोर्चाने धडक दिली. तसेच प्रांताधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करून पुढे हा मोर्चा पंचायत समितीकडे मार्गस्थ झाला.
अंगणवाडी कर्मचारी सभेचा हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. अरे कोण म्हणताय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणताय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अंगणवाडी कर्मचारी सभेचा विजय असो. अंगणवाडी कर्मचारी सभेचा विजय असो. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. हमारी युनियन हमारी ताकद.
या वतीनं गडहिंग्लज तालुक्यातून हजारोच्या संख्येनं या ठिकाणी महिला रस्त्यावर आलेले आहेत. शासनाकडे आमची मागणी आहे, सातत्यानं मागणी आमची आहे की मानधन नको, वेतन पाहिजे. आजपर्यंत सरकार दुर्लक्ष करत आहे. त्यात पोषण ट्रॅक सरकार अशा पद्धतीनं भूत मानगेटवर आणलेला आहे की कोणत्याही परिस्थितीत वाड्या वस्तीवर कुठल्याही पद्धतीचं नेटवर्क येत नाही. आधार कार्ड सगळ्या बालकांचं आधार कार्ड किंवा त्यांच्या पालकांचं आधार कार्ड नसल्यामुळं त्या ठिकाणचं त्या पद्धतीची माहिती ती संबंधित शासनाला जात नाही. त्याच्यामुळे एवढी अडचण निर्माण झालेली आहे. अंगणवाडी सेविकांना वेठीला धरायचं आणि त्या ठिकाणचं जे प्रशासन आहे ते सातत्यानं आपल्याला एकंदरीत नोकरीच्या माध्यमातून आणि शासनाच्या माध्यमातून आम्हाला अनेक कामं या अशा पद्धतीने लावत चाललेले आहे. मग आम्हाला उन्हाळी सुट्टी पाहिजे. महाराष्ट्रामध्ये एवढा प्रखर उन्हाळा आहे. आज जवळजवळ 38, 39, 40चा तापमानाचा उन्हाळा आहे आणि उन्हाळा असताना सुद्धा की नियमाप्रमाणे त्या बालकांचं एकंदर हजेरी त्या पद्धतीनं 300 300 दिवस भरले पाहिजे. मात्र उन्हाळी सुट्टी एवढी प्रखर असल्यानंतर वयोगट 0 ते 3 वर्षापासून बालकं आपण अंगणवाडीमध्ये आणायचं आणि होरपळून बालकं निघतात. पालक कुठल्याही पद्धतीने शाळेला पाठवत नाहीत. मात्र अशा पद्धतीनं जर सगळ्या शासकीय प्राथमिक, माध्यमिक ह्या सगळ्यांना जर सुट्टी मिळत असेल तर आमच्या अंगणवाडीनं काय पाप केलं? तर कोणत्याही परिस्थितीत आम्हाला उन्हाळी सुट्टी मिळाली पाहिजे ती आणि त्या ठिकाणी त्या दिवसाचा कोरडा आहार तुम्ही ते मान्य दिला पाहिजे आणि ते आम्ही देण्याचं आम्ही अभिवचन देतो आणि उन्हाळी सुट्टी कोणत्या परिस्थितीत मिळाली पाहिजे अशा पद्धतीनं आमची मागणी आहे. अनेक मागण्या आमच्याकडे.
शासनाकडून कोणकोणते कामे आपल्याला लावण्यात आलेली आहेत?
नखापासून केसापर्यंत गाववाड्याचा गाव चालवणारा लोकप्रतिनिधी असेल, वार्डातला प्रतिनिधी असेल, कोणतं काम आम्हाला लावलेलं नाही अशा पद्धतीचं आम्हाला तुम्ही शासनानं सांगावं. सगळी कामं ज्या वेळा गरोदर माता गर्भामध्ये असते त्यावेळेपासून त्या संपूर्ण पोषणापर्यंतची सगळी जबाबदारी आमची आहे. ही वास्तविक जबाबदारी आरोग्य खात्याची असताना सुद्धा आमच्या या भगिनी या ठिकाणी काम करत आहेत. ह्यासारख्या दुर्दैवी कुठल्या गोष्टी नाही. आमच्या या अबला सबला अशा महिला आहेत की कोणत्याही परिस्थितीत की रोजीरोटीला जर एखाद्या वेळा बांधावर जर कामाला जर गेलं तर त्याच्यापेक्षा कमी कमी मानधन आम्हाला मिळतं. आम्हाला मानहानीला सुद्धा जावं लागतं. अशा पद्धतीची ही सगळी यंत्रणा किंवा आपल्याला लादलेली कामं ती बंद व्हावीत ही आमची अपेक्षा आहे.
शासनाकडून आता तुमच्या आंदोलनाची पुढील दिशा काय असेल?
हे बा, शासनाकडून आम्हाला उन्हाळी सुट्टी मिळाली पाहिजे, भर उन्हाळी सुट्टी मिळाली पाहिजे, मे महिन्याची सुट्टी मिळाली पाहिजे. पोषण आहार जर कोरडा द्यायला जर त्यांनी हे करत असेल तर आम्ही ते स्वीकारणार नाही आणि एक वेळ कोरडा आहार देण्यासाठी जर मान्य केलं नाही तर आम्ही कोणत्या गप राहणार नाही. जर एखाद्या वेळेस शासन आम्हाला दाबायचा प्रयत्न करत असेल तर तेवढ्याच त्वेषानं महाराष्ट्रातल्या सगळ्या अंगणवाडी सेविकांनी मदतनीस त्वेषानं पेटून उठतील आणि या भाजप सरकारला खडे बोल सुनावल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद.